Welcome to my channel. आज आपण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणार आहोत जे आपण गणपतीला माळा किंवा दिवाळीला आपल्या घरावर टाकतोय अशा माळा आपण आज रिपेअर करणार आहोत. तरी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. आपण खूप अशा कार्यक्रमामध्ये अशा माळा पाहिल्या असेल जे एका बेल्टला कनेक्ट असतात. तरी आपण या माळा रिपेअर करण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की माळेमधला काही एल ई डी लागत नाही, तर ते आपण डायग्रामच्या सहाय्यानं बघू. डायग्राममध्ये आपल्या सगळ्या एल ई डीज हे सिरीज कनेक्शनमध्ये आहेत आणि जोपर्यंत एखादी सिरीजमधली वायर तुटत नाही तोपर्यंत ती एल ई डी तिथून सप्लाय पास करत नाही आणि सगळ्या एल ई डीला एक ग्राउंड पॉईंट कनेक्टेड असतो. बेल्टमध्ये तुम्ही पाहू शकता, जर आपण ग्रीन एल ई डीचे ट्रॅक चेक केले तर या ठिकाणी तुटवडा झालेला आहे किंवा ती वायर कट झाली आहे. बेल्टमध्ये आपली जी ग्रीन एल ई डी आहे, जेवढ्या पण ग्रीन एल ई डीज आहे त्या एकही लागणार नाही, कारण ते सिरीज कनेक्शनमध्ये असल्यामुळे एखादी एल ई डीच्या जवळ वायर कट झालेली आहे, तेथून सप्लाय पास होत नाही. याचप्रमाणे आपली व्हाईट एल ई डी पण बंद आहे, म्हणजे कुठं ना कुठं तरी त्याची पण वायर कट झालेली आहे. तर कशी चेक करायची आहे ते आपण आता बघू. ट्रॅक चेक करण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आपल्याला एक टेस्टर घ्यायचा आहे आणि ज्या कलरची एल ई डी बंद आहे ती प्रत्येक एल ई डीचे आपल्याला सप्लाय चेक करायचा आहे. जर सप्लाय येत असेल तर त्याच्या पुढची एल ई डी आपल्याला चेक करायची आहे. ज्या एल ई डीला सप्लाय मिळत नाही ते एल ई डी आपल्याला बाहेर काढून त्याचे कनेक्शन चेक करायचे आहे. जर ज्या ठिकाणी जर एखादी वायर कट होत असेल तर त्या जागेवर आपल्याला सोल्डरिंग करून घ्यायचे आहे. आता व्हिडिओमध्ये या हिरव्या एल ई डीच्या जवळ एक वायर कट आहे. जेव्हा आपण एल ई डीला सप्लाय देतो तेव्हा कोणत्याच एल ई डीला हात लावू नका, कारण अशा कट ऑफ वायरला शॉक लागण्याचा धोका वाढतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला माळेला न सप्लाय देता आपल्याला ज्या कलरची एल ई डी बंद आहे त्या प्रत्येक एल ई डीच्या जवळचे कनेक्शन चेक करायचे आहे. जर एल ई डीच्या जवळ एखादी वायर कट होत असेल तर ती सोल्डरिंग मारून किंवा ते कनेक्शन कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये हिरव्या एल ई डीचे या जागेवर जे सोल्डरिंग कट झाले होते ते परत मी रिसोल्डरिंग करून घेतो आणि बघू हिरवी एल ई डी लागते का.
याचप्रमाणे जेवढ्या पण कलरच्या एल ई डी बंद आहेत, हीच प्रोसेस यूज करून आपण ते एल ई डीचे ट्रॅक किंवा ते एल ई डी चालू करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओमध्ये मी फक्त ग्रीन एल ई डीचा ट्रॅक रिपेअर करत आहे. जर व्हाईट आणि पिंक एल ई डीचा ट्रॅक रिपेअर करत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल. जो हिरव्या एल ई डीचा जो ट्रॅक आहे जो कट झाला होता तो रिशोल्डिंग केला आहे. तर चला आता बघू आपला हिरवा एल ई डीचा ट्रॅक ऑन होतो का नाही. कोणतेही इलेक्ट्रिक वस्तू आपण रिपेअर करताना आपल्याला ज्या वस्तूची बेसिक माहिती तरी पाहिजे.
करू बंद.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आपला जो ग्रीन एल ई डीचा ट्रॅक होता तो बंद होता, आता आपण तो चालू केलेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे एल ई डीचे ट्रॅक पण आपण रिपेअर करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.